महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास हेच महायुतीचा ध्येय असून राज्याचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी आपल्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची मदत घ्यायची आहे असं उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार म्हणाले नाशिकमधल्या सिन्नर इथल्या प्रचारसभेत ते बोलत होते आपण घेतलेली राजकीय भूमिका वैयक्तिक स्वार्थासाठी नाही तर राज्याच्या विकासासाठी आणि जनतेनं दिलेली जबाबदारी पार पाडण्यासाठी घेतली राज्यात महायुतीची सत्ता आल्यानंतर राज्याच्या विकासासाठी केंद्र सरकार कधीही मागं पडणार नाही असं आश्वासन पंतप्रधानांनी दिल्याचं अजित पवार यांनी सांगितलं माझ्या मागासवर्गीय समाजाला संविधान बदललं जाणार आरक्षण काढलं जाणार घटना बदलली जाणार अबकीला चारशो पार ना चार सो पार पाहिजेत तीनशे मध्ये पावणे तीनशे मध्ये केंद्राचं सरकार येत असा काहीतरी चुकीचा समज अतिशय पद्धतशीरपणे विरोधकांनी पसरवला ज्याला फेक नेरेटिव्ह म्हणतात आणि त्याच्यात माझी जनता दुर्दैवानी महाराष्ट्रातली बळी पडली आपण पॉईंट सहा टक्क्यांनीच कमी आहोत तरी एवढ्या मोठ्या जागा पडल्या आता ती चूक आपण दुरुस्त केली आम्ही मोदी साहेबांना अमित शहाना सांगितलं साहेब त्याच्यामध्ये तीन चार गोष्टी आहेत एक आपकी बार सो पार केल्यामुळं हे संविधानाचा मुद्दा पुढे आला तो लोकांना पटला त्याच्यामध्ये चारसो पार केल्यानंतर हिंदू राष्ट्र होईल त्यामुळं मुस्लिम घाबरले आणि त्यांना सांगितलं तर हिंदू राष्ट्र झाल्यावर तुमचा मताचा तरी अधिकार काढला जाईल नाहीतर तुम्हाला गोळा केले जाईल आणि पाकिस्तान बांगलादेशला पाठवलं जाईल काही पण सांगतात काही सांगतात आणि एवढ्यावरच नाही कांदा निर्यात बंदी त्या भारतीताई सांगून सांगून दाबल्या आम्ही त्यांना सांगितलं आता पहिलं कांदा निर्यात बंदी उठवा ती उठवली आता कांद्याचे भाव चांगले आहेत की नाही आहेत